पहिली बातमी आहे प्रियंका गांधी यांच्या संदर्भातली. CONGRESS च्या महासचिव PRIYANKA GANDHI WADRA आज अयोध्येमध्ये पोहोचणार आहेत. रायबरेलीहून रस्ते मार्गे अयोध्येमध्ये आल्यानंतर प्रियंका गांधी हनुमानवाडी इथे दर्शन घेणार आहेत. त्यानंतर नुक्कड सभा आणि नागरिकांशी त्या संवाद साधतील. त्यानंतर त्या विद्यार्थ्यांनाही भेटणार आहेत. तब्बल 5.5 तास अयोध्येमध्ये थांबणाऱ्या प्रियंका गांधी रोड शो देखील करणार आहेत. तर भाजप अध्यक्ष अमित शहा गुजरातमधील गांधीनगर इथून उद्या उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. अमित शहा यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी खुद्द शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे देखील जाणार आहेत. काल रात्री अमित शहांनी फोनवरून उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना निमंत्रण दिलं. त्यानंतर लागलीच उद्धव ठाकरे यांनी अमित शहांचं निमंत्रण स्वीकारलं सुद्धा. या उपस्थितीमुळे शिवसेना आणि भाजप युतीमधील आतापर्यंतचे सर्वाधिक घनिष्ठ संबंध निर्माण झाल्याचं राजकीय वर्तुळामध्ये बोललं जात आहे. तसंच MISHION SHAKTI वरून बुधवारी पंतप्रधान NARENDRA MODI यांनी केलेलं भाषण राजकीय वादामध्ये अडकलंय. निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर देशवासियांना माहिती देणारे मोदी हे पहिलेच पंतप्रधान ठरले असून त्यांच्या या राजकीय कृतीवरती विरोधकांनी प्रखर टीका केली आहे. याबाबत निवडणूक आयोगाकडे देखील तक्रार करण्यात आली आहे. निवडणूक आयोग आज या तक्रारीवरती आपला निर्णय जाहीर करणार आहे. तर चौथी मोठी बातमी आहे ती जनतेचं प्रतिनिधित्व करणाऱ्या खासदारांची. लोकसभेमध्ये 2014 साली निवडून आलेल्या खासदारांपैकी 83% खासदार हे करोडपती आहेत, तर 33% खासदार हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असल्याची माहिती ADR इंडियाने दिली आहे. यामध्ये भाजपचे 227, CONGRESSचे 37 आणि अण्णा द्रमुकच्या 29 खासदारांचा समावेश आहे. या आकडेवारीनुसार 2009च्या तुलनेमध्ये संसदेतील करोडपती खासदारांची संख्या ही 24% वाढल्याचं पाहायला मिळतंय.